नमस्कार, गुड IMC. माझ्या संपूर्ण IMC परिवारातील सर्व सदस्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि नवीन वर्षाचा हा जबरदस्त असा धमाका आहे. आज माझ्या IMC परिवारामध्ये आज ग्रेट, ज्यांना आम्ही जोडी नंबर 1 म्हणतो, ज्या सोलापूर जिल्ह्याच्या रणरागिणी आहेत आणि त्यांचे साथीदार आज आदरणीय श्री बाजीरावजी शिंदे सर आणि त्यांच्या अर्धांगिनी सौ जयश्रीताई शिंदे यांचं आज IMCमध्ये रुबी स्टार लेवल अचिव्हमेंट झाल्याबद्दल आज आमच्या IMC परिवारातर्फे आम्ही त्यांचा छोटेखानी सत्कार केलेला आहे. आणि त्याचबरोबर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आज भारत देशातील तरुण तरुणी युवकांना एक निवेदन किंवा एक अनुभव देणार आहे. कारण त्या या जोडीनं, कारण सर एका प्रायव्हेट कंपनीमध्ये एक गेली 24 वर्षापासून, 25 वर्षापासून कार्यरत आहेत. त्याचबरोबर ताई ह्या गृहिणी आहेत, परंतु गेली 1.5 वर्षापासून IMC सिस्टममध्ये त्या सहभागी झालेल्या आहेत. कारण IMC system इतका पवित्र आहे मित्रांनो, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आज आम्ही त्यांच्या सोलापूर या ठिकाणी आहोत, कारण त्या घर भागवत भागवत आणि आपलं घरचं काम करत करत आज पार्ट टाईममध्ये IMC व्यवसाय करतात आणि IMCच्या माध्यमातून आज त्यांनी IMCमध्ये आणि जबरदस्त अशी अचिव्हमेंट केलेली आहे. ती म्हणजे आज त्या बनलेल्या आहेत IMCच्या रुबी स्टार, ज्यांना IMCमध्ये म्हटलं जातं हाफ चेअरमन. आज त्यांचं जर मंथली इन्कमच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्या ॲव्हरेजली 50 ते 55 हजार रुपयापर्यंत इन्कम त्या कमवतात. आणि हेच सगळ्यांना संदेशाच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, कारण आज जर आपल्याकडे 2 ते 3 तासाचा वेळ असेल तर आपणही आपल्या आयुष्यामध्ये या प्रकारचा आनंद घेऊ शकता. सर, तुमचा अनुभव आहे, तुम्ही 24 वर्षापासून तुम्ही कंपनीमध्ये कार्यरत आहे, परंतु तुमचा कधी तुमच्या कंपनीच्या सदस्यांमार्फत असा कुठला सेलिब्रेशन सत्कार तुम्हाला करण्यात आला का कधी?
नाही, कधीच नाही.
कधीच नाही. कारण 24 वर्ष कार्यरत, कारण आज एक सेलिब्रेशन का आनंद उत्सवामध्ये संपूर्ण परिवार आमचा सहभागी असतो आणि त्याचं एक छोटंसं उदाहरण आहे. कारण फुल नाही फुलाची पाकळी देण्याचं कार्य आज IMC system प्रत्येक घरामध्ये, कारण IMCचं मिशनच आहे बिमारीमुक्त कुटुंब आणि विषमुक्त शेती अभियान. या अभियानामध्ये मी परत एकदा सगळ्यांना आवाहन करेल की वेळेत या आत्ताची सध्याची वेळ ही आपल्याला आवाहन करते की आपण IMC सिस्टमचा हिस्सा व्हावं आणि आपलं भविष्य उज्ज्वल बनावं, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि माझ्या या दोन माझ्या परिवारातील सदस्यांना या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सांगणार आहे. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव बाजीराव बळीराम शिंदे. मी प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो आणि माझ्या मिसेसचं नाव आहे जयश्री बाजीराव शिंदे. त्या गृहिणी होत्या. त्यांनी IMC कंपनीमध्ये येऊन त्यांनी स्वतःचं <clears throat> medical घेऊन आज त्यांना रुबी स्टार अचीव केलं, त्याबद्दल मी त्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि मी यापुढे तुला पुढच्या लेवलसाठी आयुष्यभर अशीच साथ देईन.
येस येस आज ताईंनीही त्यांचा परिचय द्यावा.
नमस्कार, मी जयश्री बाजीराव शिंदे.
एक गृहिणी एक काही काळानंतर आपला मग घरातल्या जबाबदाऱ्या पार करून बाहेर नोकरी करणं शक्य नाही. पण आज माझ्यासारख्या कितीतरी महिला आहेत ज्यांना स्वतःच्या घराच्या जबाबदाऱ्या पार पाडून जर राहिल्या 2 ते 3 तासामध्ये जर खरंच त्यांचा वेळ जर त्यांना सत्कर्मी लावायचा असेल तर खरंच IMC एक उत्तम असं कार्य आहे. लोकांना चांगलं आरोग्य आणि चांगलं मार्गदर्शन करून महिना तुम्ही 50,000 तरच नाही, तुम्ही लाखो रुपये पण करू शकता. तर प्रत्येकाने खरंच यात सहभागी व्हावं, कारण समस्या, आजार आणि बेरोजगारी ह्याच्यावरच आम्ही काम करतोय. प्रत्येकाने ह्याच्यामध्ये सहभागी आणि निरंतर यात सातत्य करावं. धन्यवाद.
Good IMC.
बघा, आपल्या समोर दोघांनी हा अनुभव सांगितलेला आहे, कारण हा अनुभव तुमच्यासाठी एक प्रेरणादायी आहे, मार्गदर्शक ठरणार आहे. म्हणून परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो की आपण लवकरात लवकर आपल्या IMCचा, कारण कित्येकांपर्यंत IMC system पोहोचलेला आहे पण ते समजून न घेता कुठलं तरी वेगळंच काम करत आहेत. परंतु मित्रांनो, ज्यांना ज्यांना IMC system समजलेला आहे त्यांचं आज भविष्य वेगळं आहे आणि ज्यांना मिळाला आहे पण कळाला नाही, आज त्यांचं भविष्य वेगळं आहे. कारण दोन्ही बाजू तुमच्या समोर आहेत. म्हणून सगळ्यांना परत एकदा आवाहन करतो आणि आपण लवकरात लवकर IMC system समजून घ्यावा आणि या सिस्टममध्ये सहभागी व्हावं. जसं त्यांचं आज सेलिब्रेशन संपूर्ण परिवाराच्या माध्यमातून केलं जात आहे, त्याच पद्धतीने आपलंही सेलिब्रेशन व्हावं. कारण माणसाला जगण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे ते म्हणजे आनंदमध्ये असणं गरजेचं आहे आणि तो आनंद देण्याचं काम IMC system करतो. कारण आरोग्य देतो, पैसा देतो आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबाला एक सहभागी सहपरिवारासंगट एक समाधान आणि सुख समृद्ध जीवन देण्याचं काम IMC करते. सगळ्यांना नमस्कार. Good IMC.
Good.